I C C championstrophy दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्कमधील क्रिकेट प्रेमींनी गाऱ्हाणे घालून विजयासाठी प्रार्थना केली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी.
आज भारत विरुद्ध न्यूझीलंड हा अत्यंत महत्त्वाचा सामना आहे, तो चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी खेळला जाणार आहे. तत्पूर्वी आपण मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईमध्ये सर्व प्लेयर आहेत ज्यांचा उत्साह आपण या ठिकाणी मुंबईतून अनुभवतोय. आज होणाऱ्या मॅचसाठी हे सर्वच उत्साही आहेत, सर्वांनाच या मॅचचं उत्सुकता असून आज परंतु सकाळच्या सुमारास हे लोक सर्वप्रथम ग्राउंडवरती खेळण्यासाठी आले आहेत आणि त्यानंतर दुपारनंतर हे सर्व आहेत ते प्लेयर आज मॅचचा अनुभव आहे ते घेणार आहेत. मॅच पाहणारे मित्रा, काय सांगशील, आजची मॅच किती महत्त्वाची आहे? जवळपास पंचवीस वर्षांनी भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना फायनलमध्ये खेळला.
खूपच महत्त्वाचे आहे सर्वांसाठी आणि सर्व माणसं आपल्या इंडियामधले जेवढे लोक आहेत एवढी वाट बघतात या मॅचसाठी, आपल्यासाठी, आपल्या इथं चॅम्पियन ट्रॉफी आपल्या हातात येण्यासाठी खूप आम्ही आम्ही ते एवढे एक्सायटेड. आता मॅच सकाळचं खेळायला आलो, दुपारनंतर लगेच डायरेक्ट घरी जाऊन मॅचेस बघणार आहे सर्व.
मला वाटतं आज आपण टॉस जिंकलं तर ब बॉलिंगच घ्यायला पाहिजे, कारण कारण आपल्याकडे बॉलर चांगले आहेत अशा कारणाने.
मित्रा, आज संपूर्ण मॅचचा आढावा दे, काय सांगशील? rohitsharma त्यासोबतच viratkohli यांच्यावरती महत्त्वाची जबाबदारी आहे, कारण स्लो पिच आहे. आपण जर चेस करायला लागलो तर मग आपल्याला त्या ठिकाणी बॅटिंगचं बॅटिंग लाईनअप तेवढा तेवढा तगडा ठेवला पाहिजे, त्यासोबतच बॉलिंग देखील आहे. कशा प्रकारे सांगशील?
मला आता वाटतं rohitsharma आपली सेम टीम खेळवणार ह्या वेळेला आणि rohitsharmaकडे जास्त अपेक्षा आहे, कारण तो पॉवर प्लेमध्ये सुरुवात करून देतो, तेव्हाच तो स्कोअर आपला अडीचशे पार होतो.
देवाकडे मागणी केलीस का आज जी मॅच आहे ती जिंकावी आणि आजची ट्रॉफी आहे ती आपल्याकडे यावी? तुला धोनीची मॅच आठवत असेल तर काही एक तुझा अनुभव सांगशील त्यावेळीचा?
तो दोन हजार एकोणीसचा रनआउट तो कायम लक्षात राहील. तो एक रनआउट आपला हातातनं ट्रॉफी घेऊन गेला आहे, म्हणून ह्यावेळेला पण तशीच अपेक्षा आहे. असं काही होऊ नये आपल्यासोबत, आपला रिझल्ट आपल्या साईडने राहू. आपण आतापर्यंत आपण चांगला गेम खेळलो आहे, फक्त एक शेवटची मॅच आहे, सगळा जोर लावून आतापर्यंत ती ट्रॉफी आपल्याकडे आली पाहिजे, बस एवढंच आपल्या एवढंच देवाकडे मागणं आहे.
पुढे समीर कदम सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.
हा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्याची सर्व क्रिकेटच्या चाहत्यांना प्रतीक्षा आहे. या सामन्यात भारत जिंकेल असा विश्वास भारतीय क्रिकेट प्रेमींना आहे. नागपुरातील क्रिकेट चाहत्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी, पाहूयात.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज बहुप्रतीक्षित भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना होत आहे आणि या सामन्याविषयी आपल्यासोबत नागपूरकरांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो होतो. आपण क्रिकेट रसिक आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत आणि सोबतच क्रिकेटचे प्लेयर्स देखील आहेत, छोटे छोटे प्लेयर्स आहेत. आपण सर्वात प्रथम जाऊया सरांकडे. सर, काय सांगाल आजच्या सामन्याविषयी नेमकं काय वाटतं? म्हणजे भारत जिंकेल हा विश्वास तर आहेच, पण काय प्लस पॉईंट्स असू शकतात?
हो, भारतीय पाठीराखे म्हणून भारत जिंकायलाच हवा ही तर अपेक्षा आहेतच. भारताचे जे जमेच्या बाजू आहेत त्या म्हणजे आपला स्पिन अटॅक चांगला चालू आहे आणि फलंदाजीची पण बाजू जोरात चालू आहे आणि कोहली, श्रेयस अय्यर, इव्हन अक्षर पटेल ऑल्सो. तर फलंदाजी पण मजबूत दिसत आहे आणि त्याचप्रमाणे आपले फिरकीपटू पण चांगली गोलंदाजी करतात. आपली मला वाटते दोन्ही बाजू मजबूत आहेत, हीच जमेची बाजू आहे.
न्यूझीलंड चांगलीच टीम आहे त्या आणि मला वाटतं त्यांचा जो स्पिन अटॅक आहे, म्हणजे त्यात जो दोन की प्लेयर्स मला वाटतात ते एक त्यांचा फास्ट बॉलर हॅनरी आणि सँटनर, हे जर आपण यांना आपण जर टॅकल केलं तर डेफिनेटली आपण गेममध्ये वर राहू.
काय वाटतं आजच्या मॅचमध्ये कोण चांगला स्कोअर करेल असं वाटतंय भारताकडून?
विराट viratkohli आणि श्रेयस अय्यर ते दोघं चांगले बॅट्समॅन आहे. आता ते फॉर्ममध्ये आहे, तर चांगले करेन ते. rohitsharma पण चांगलं करेन. बॉलिंगमध्ये जडेजा, अक्षर पटेल चांगलंच करत आहे.
मेरे को ऐसा लग रहा है कि रचिन रविंद्र फिर एक और बार एक अच्छा नॉक खेलेगा और टॉम लेथम नीचे का मतलब मिडिल ऑर्डर थोड़ा संभालेगा और केन विलियमसन अच्छा स्ट्राइक करेगा इंडिया के बॉलर्स को।
गेली मॅच आपण बघितलेली होती, न्यूझीलंडला आपण हरवलेलं होतं, त्यावेळेस स्कोअर फार कमीच होता, म्हणजे अडीचशेच्या आसपास होता. आजचा काय वाटतं स्कोअर काय राहील?
अ, अगर पहले बैटिंग आई तो शायद से दो सौ टू एटी फाइव प्लस बनाना चाहिए. हमारे स्पिनर भी अच्छे हैं, वरुण चक्रवर्ती वगैरह, तो उनको जल्दी ऑल आउट भी कर सकते हैं.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.